ठोक्याने शेती देणे म्हणजे नेमके काय? ठोक्याने शेती देणे हा एक प्रकार आहे, एक पद्धत आहे आणि या ठोक्याने शेती देणे या प्रकारामध्ये जमिनीचे जे मालक आहेत ते मालक आपली शेती हे वापरण्याचे अधिकार दुसऱ्या व्यक्तीला देतात आणि ज्या व्यक्तीला अधिकार देतात त्यांना ठेकेदार असे म्हटले जातात आणि त्यासाठी त्या जमिनीचे मालक हे ठराविक रक्कम त्या ठोका ज्यांनी घेतलेला आहे किंवा ज्यांनी ठेका घेतलेला आहे तर त्यांना त्यांच्याकडून घेतात आणि ठेकेदाराला काही कालावधीसाठी जमिनीवर जे आहे ते शेती करता येते, जो काही कालावधी ठरलेला आहे त्यासाठी, आणि त्या बदल्यात त्या ठोक्याची रक्कम जमीन मालकाला मिळते. त्यामुळे ठोक्याने शेती देणे म्हणजे जसं आपण बटईने शेती देणे असं म्हणतो साधारणपणे, तर त्या पद्धतीने जे आहे ते हा शब्दप्रयोग करण्यात येतो. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.